स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आता आपण जाणार आहोत आपल्या उपायाकडे व तो म्हणजे डिलेव्हरी नंतरचा जो वाथ्या असतो किंवा ज्याला आपण पोटाचा घेर असं म्हणतो तो कसा कमी करायचा. तर डिलेव्हरीनंतर 80% माता भगिनींना पोटाचा घेर सुटण्याची समस्याही होत असते, त्यालाच पोटाचा वाथ्या असं म्हणतात. तर डिलेव्हरी होऊन 1 वर्षापेक्षा जास्त झाला असेल त्या माता भगिनींसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर बऱ्याच जणींच्या मनात आलं असेल की हे शक्य आहे का, तर डेफिनेटली हे शक्य आहे. त्यासाठी कुठलं औषध घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. फक्त मासिक पाळीमध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे जी की मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये आमची आजी सांगायची की 5-5 डिलेव्हरी व्हायच्या बायकांच्या तरीसुद्धा पोटाचा घेर सुटत नव्हता. याला कारण असं होते की डिलेव्हरी झाल्यानंतर गर्भाशय जे सैल झालेलं असतं, ढिलं झालेलं असतं, त्याला चांगल्या रीतीने बांधलं जायचं सुती कापडाने, त्यानंतर शेक दिला जायचा आणि यामुळे पोटाचा घेर सुटत किंवा वाथ्या सुटणं या समस्या पूर्वीच्या काळामध्ये महिलांना जाणवत नव्हत्या. परंतु सध्या ही गोष्ट होत नाही आणि मग या समस्या ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात जाणवू लागल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या काही सवयीसुद्धा कारणीभूत आहेत. म्हणून ही समस्या पूर्णतः घालवण्यासाठी आपल्याला मासिक पाळीमध्ये एक गोष्ट करायची आहे. ज्या पद्धतीने डिलेव्हरी झाल्यानंतर पोट जे आहे म्हणजेच गर्भाशय जे सैल झालेलं असतं त्याला आपण सुती कापडाने बांधतो, त्याच पद्धतीने आपल्याला मासिक पाळीमध्ये सुद्धा 5 दिवस तुमचे जे पोट आहे ते सुती कापडाने म्हणजेच गर्भाशय जे आहे ते बांधायचं आहे 5 दिवस. तर मासिक पाळी काय असते, तर कॉर्पस ल्युटियम नावाचा थर गर्भाशयावर आलेला असतो, युटेरसवर आलेला असतो. जर गर्भधारणा झाली नाही तर तो कॉर्पस ल्युटियमचा जो थर असतो तो बाहेर फेकला जातो आणि त्यालाच आपण MC आली असं म्हणत असतो. तर ज्यावेळेस MC येते त्यावेळेस गर्भाशय जे आहे ते परत मऊ मुलायम होत असते. म्हणजेच जसं डिलेव्हरी झाल्यानंतर गर्भाशय सैल पडलेलं असतं आणि त्याला मऊपणा मुलायमपणा आलेला असतो आणि त्यामुळे ते सैल व्हायला लागत असतं. त्याच पद्धतीने मासिक पाळीनंतर सुद्धा गर्भाशय हे नवीन रिफ्रेश होत असतं आणि अशा वेळेस जर आपण त्याला बांधलं, जरा दाबून ठेवलं तर त्याचा जो सैलपणा आहे तो नॅचरली निघून जाण्यासाठी त्याचा खूप मोठा उपयोग होत असतो.
तर या पद्धतीने जर पोट तुम्ही बांधलं तर यासाठी तुम्ही बेल्टचा सुद्धा वापर करू शकतात. काही माता भगिनी ज्या आहेत त्या रेग्युलर स्लिम बेल्टचा वापर करत असतात. तर रेग्युलर करण्यापेक्षा या 5 दिवसामध्ये जर या पद्धतीने म्हणजेच मी सांगितलेल्या पद्धतीने मासिक पाळीमध्ये स्लिम बेल्टचा वापर केला तर यामुळे जे गर्भाशयाला जो सैलपणा आलेला आहे तो निघून जातो आणि त्यामुळे पोटाचा जो वाथ्या आहे तो नॅचरली निघून जातो. आता तुमच्याकडे जर स्लिम बेल्ट नसेल तर तुम्ही सुती कापडाचा सुद्धा वापर करू शकतात. फक्त एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जेवण करत असताना पोट बांधून ठेवायचं नाहीये आणि जेवणानंतर 45 मिनिटं पोट बांधायचं नाहीये. म्हणजेच जेवण झाल्यानंतर 45 मिनिटानंतरच वापस पोट बांधायचं आहे. इतर वेळेस तुम्ही जास्तीत जास्त वेळ 5 दिवस जे आहे पोट बांधून ठेवायचं आहे. यामुळे गर्भाशयाला जो सैलपणा आलेला आहे व त्याच्यामुळे जो त्याचा आकार वाढलेला आहे त्याला आपण वाथ्या म्हणतो. तो वाथ्या नॅचरली कमी होण्यासाठी मदत होते. साधारण 3 महिने म्हणजेच 3 महिन्याच्या पिरियडमध्ये 5-5 दिवस जर पोट बांधून ठेवलं तर 3 महिन्यांमध्ये जो पोटाचा घेर किंवा वाथ्या आहे तो निम्मा तुम्हाला झालेला दिसेल, कुठलंही औषध न घेता. यामध्ये तुम्ही मासिक पाळीच्या पहिल्या दिवशी पोट बांधाल तेव्हा अंगावर थोडंसं जास्त जाऊ शकतो, कुठलंही घाबरण्याचं कारण नाहीये. पण दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला हा त्रास अजिबात जाणवणार नाही. यामुळे गर्भाशयाचा जो सैलपणा आहे तो निघून जाईल, वाथ्या जो आहे पोटाचा तो नॅचरली कमी होईल. तर ही इतकी साधी गोष्ट आहे जी सहज करता येण्यासारखी आहे. तर ज्यांना पण वाथ्याची समस्या आहे त्यांनी नक्की करा व दुसऱ्यांनाही हा उपाय शेअर करा. तर आता तुम्ही म्हणाल, याआधीही तुम्ही व्हिडिओ बनवला आहे की पोटाचा घेर कमी कसा करावा, तर मी सांगेल आधीचा जो व्हिडिओ आहे तो सर्वांसाठी आहे, म्हणजेच महिला असो, पुरुष असो किंवा वृद्ध असो. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त वाथ्या ज्या माता भगिनींना आहे त्यांच्यासाठीच आहे. तर फक्त ज्या डिलेव्हरी झालेल्या माता भगिनींचा वाथ्या बाहेर आलेला आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.